काँग्रेस, राष्ट्रवादी आणि मित्रपक्षांच्या महाआघाडीची पहिली जाहीर सभा आज Nanded मध्ये होत आहे. इथूनच महाआघाडीच्या प्रचाराचा नारळ फोडला जाणार आहे. त्यामुळे या सभेकडे सबंध महाराष्ट्राचं लक्ष असणार आहे. सहकार महर्षी पद्मश्री शामराव कदम यांच्या पुतळा अनावरणासाठी शरद पवार हे Nanded मध्ये हजेरी लावणार आहेत. याच कार्यक्रमासंबंधी शरद पवार मार्गदर्शन करणार आहेत. त्यानंतर इंदिरा गांधी मैदानावर महाआघाडीच्या सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शरद पवार, माजी उपमुख्यमंत्री अजित पवार, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे आणि छगन भुजबळ यांसारखी राष्ट्रवादीची दिग्गज नेते मंडळी या सभेत हजेरी लावणार आहेत. सोबतच काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मल्लिकार्जुन खरगे, विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांसह महाराष्ट्रातील काँग्रेसची ही दिग्गज नेते मंडळी या सभेस उपस्थित राहणार आहे. दोन दिवसांपूर्वीच युतीचा विस्कटलेला संसार पुन्हा एकदा जुळाल्यानंतर या सभेमध्ये महाआघाडीचे हे नेते मंडळी काय टीका करतील याकडे सर्वांचंच लक्ष लागणार आहे. परंतु महाआघाडीच्या या सभेत महाआघाडीचे इतर मित्रपक्ष मग राजू शेट्टी असतील, राजू शेट्टी या सभेला हजेरी लावणार नाहीत अशी माहिती आहे. त्यामुळे महाआघाडीचे मित्रपक्षातील कोणते नेते या सभेत उपस्थित राहणार आहेत हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकूणच Nanded च्या आजच्या सभेत महाआघाडी काय रणशिंग फुंकतं याकडे सर्वांचंच लक्ष असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिकसह सतीश मोहिते, झी मीडिया, Nanded.